शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातुन उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पक्षाचे नेते अंबादास दानवे, महाविकास आघाडीतले काँग्रेस आणि घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. यानंतर चंद्रकांत खैरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. आपला विजय नक्की असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
देशाची उन्नती प्रगतीसाठी, देशामध्ये शांतता प्रस्थापित होण्यासाठी, देश प्रगतीशील जाण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना पक्षपात आम्ही त्या ठिकाणी निवडणूक अर्ज दाखल करताना महाराष्ट्रामध्ये सुखाचं वातावरण हो म्हणून मी माझ्या आईच्या त्या ठिकाणी.
तर महाविकास आघाडीचे बीडचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बजरंग सोनवणे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.